दफनभूमी व स्मशानभूमी अभावी रामनगर ग्रामस्थ त्रस्त, निवडणूक बहिष्काराचा इशारा. कन्नड तालुक्यातील रामनगर गावामध्ये दफनभूमी व स्मशानभूमीची अधिकृत व्यवस्था नसल्यानं ग्रामस्थांना गंभीर अडचणींचा सामोरे जावं लागत असून मृत व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या ज्वलंत प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी पंधरा डिसेंबर रोजी जलसमाधी आंदोलन केले होते. त्यावेळी तहसीलदारांनी प्रत्यक्ष भेट देऊन लवकरच प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिले होते. यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बैठक आयोजित करण्याचं सांगण्यात आले, मात्र ती बैठक झाली नाही. पुढे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुन्हा बैठक ठरवण्यात आली, परंतु त्या दिवशीही कोणती बैठक न होता ग्रामस्थांची फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रशासनाकडून लेखी आश्वासने देऊनही आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. या मागणीसाठी यापूर्वी आंदोलन, उपोषण तसेच जलसमाधीसारखे टोकाचं पाऊल उचलूनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याच उदासीनतेमुळे ग्रामस्थांनी मागील विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. आता पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवरही बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रश्न तातडीनं मार्गी न लागल्यास मतदान यंत्रणा गावात येऊ दिली जाणार नाही, असा ठाम इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर यांचा रिपोर्ट.
सगळीकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची धावपळ चालू आहे, परंतु तुमच्याच गावामधल्या लोकांनी काही मतदानाला बहिष्कार टाकलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे आम्हाला समजावून सांगा.
आमचा पंचवीस वर्षापासून अ, अंजना प्रकल्प झाला, त्यापासून नवीन पुनर्वसन झालं. आमचं इरिगेशन आणि प्रशासन शासनानं पूर्ण काम अपुरं ठेवले. तर मशानभूमी, दफनभूमी हा मुख्य विषय त्यापासून तेव्हापासून नाही आहे. तर ते आमचं कधी मंदिरासमोर होतं, कधी मंदिराच्या पाठीमागं अ, हे होतं. तर जागा नसल्यामुळे ते लवकरात लवकर आमचा निर्णय आम्ही बहिष्कार अ, विधानसभेला टाकला. अ, जल आंदोलन झालं, अ, रस्ता रोको झाला, उपोषण झालं, तरी आमचा प्रश्न मार्गी लागला नाही. तर लवकरात लवकर आमचा मार्गी लावा, नसता आमचा बहिष्कार कायम करता राहील. निसा जिल्हा पंचायत समितीलाच नाही, आम्ही ग्रामपंचायतला सुद्धा कोणी फॉर्म भरणार नाही, कायमचा बहिष्कार राहील. आणि गावकऱ्यांनी सहकार्य करावं एवढीच माझी विनंती.
दोन हजार पंचवीस डिसेंबरच्या महिन्यामध्ये तुम्ही आंदोलन केलं होतं, जलसमाधी आंदोलन.
त्यामध्ये तहसीलदार आणि तालुक्याचे आमदार यांनी काय प्रतिक्रिया दिल्या होत्या?
आम्हाला त्यावेळेस अ, त्यांनी लेखी आश्वासन दिलं, आम्हाला तारीख दिली, त्या तारखेला मिटिंग घेतली नाही. परत दुसरी तारीख दिली तरी मिटिंग घेतली नाही. काल इथे आमदार ताई आलत्या, त्यांनी सांगितलं की आता अं, आचारसंहिता आहे तर तुम्हाला कोणतं पत्र देता येणार नाही. तर मग आम्हाला जर नुसतं तोंडी जर असेल आणि प्रशासनानं जर पत्र दिलं तर आम्ही विश्वास कुठपर्यंत ठेवायचा? आम्हाला तर ते आमचं ते कामच होणार नाही असं आम्हाला अं, म्हणजे विश्वास राहिला नाही, गावकऱ्याचा विश्वासच राहिला नाही या गोष्टीवर. तर लवकरात लवकर आम्हाला काहीतरी त्यांनी पत्र काय व्यवहार करून द- काय द्यायचं पत्र व्यवहार करून आमच्या हाती लेखी द्यावं, मग आम्ही पुढचा वि- विचार करू काय करायचं.
म्हणजे तुमचं बहिष्कार कायमस्वरूपी आहे?
कायमस्वरूपी जाईल.
अं, अं, काय सांगाल तुम्ही की अं, बहिष्कार टाकणार आहे का मतदानाला जाणार?
नाही नाही, बहिष्कार कामाने झालं तर बहिष्कार टाकणारच.
तुम्ही काय सांगाल? काय नाव?
बहिष्कारच सांगणार आहे.
बहिष्कार टाकणार?
हो, बहिष्कारच टाकणार आम्ही.
हं.
आणि आम्हाला एस डी एमनं एकवीस तारीख दिली ते आम्हाला कायची आम- पत्राची, पण ते एस डी एम आज तेवीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे, तरी ते नाही अजून घेऊन पाहिली नाही.
हं.
तरी फॉर्म भरायची तारीख होती पण तरी ते आले नाही. आमचं मार्गी काम लावा पर लवकरात लवकर.
नाही झाल्यास?
नाही झालं तर आमचा बहिष्कार असं राहणारच आणि यालाच नाही, पुढे कायमच बहिष्कार राहणार आमचा.
काय सांगाल बाबा?
तुमचा बहिष्कार राहणारच, काम नाही झालं.
तुम्ही काय सांगाल?
असे दफनभूमी आणि स्मशानभूमी हा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर आमचं बहिष्कार कायम राहणार. ग्रामपंचायतवर पण, जिल्हा परिषद पण कायम राहणार.
आपण काय सांगाल? आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर गव्हांडे.
आता सध्या युवा पिढी काय काय सांगाल तुम्ही?
आमचं कामच नाही होऊ लागलं ना. गणित मंदिरापुढं दफनभूमी जागा नाही, रस्ते नाही, हे आमचं कामच मार्गी नाही लागू राहिलं ना, तर बहिष्कारच आमचा कायम राहील.
काय सांगाल बाबा? नाव सांगा तुम्ही. काय सांगाल?
काय आमचे हे काम जे आणलेले काम आहे हे व्हायला पाहिजे.
हं.
नाही झालं तर आमचा बहिष्कार राहणार. रस्त्याची काही बरीच अडचणी.
तुमचं नाव सांगा.
उद्धव लक्ष्मण गायकवाड.
काय तुम्ही बहिष्कार टाकणार आहे का मतदानाला जाणार?
जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मतदानावर बहिष्कार राहणार.
नाव सांगा तुम्ही.
रामभू चौधरी.
काय सांगणार तुम्ही?
काय आमचे जे काम आहे ते व्हायला पाहिजे.
नाही झाल्यास?
नाही झाल्यास मग बहिष्कार सगळ्या गावात जे म्हणून.
भगवान दगडू शेळके.
काय सांगाल?
जोपर्यंत आमचं काम मार्गी लागत नाही तोपर्यंत बहिष्कार कायम राहील.
काय सांगाल बाबा?
ते सगळ्याच तेच समस्या आहे ना.
रस्त्याचं कामं कामं.
हे स्मशानभूमीबाबत ही जी गंभीर समस्या आहे, तुम्ही गावकऱ्यांनी आमदाराजवळ मांडली, त्यावेळेस आमदारांचं काय म्हणणं आहे?
आमदार बी तेच सांगत्या, दुसऱ्या वेळेस करून घेतायचं, काढून घेतलं की ते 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 पुढच्या वेळेस पुन्हा ते.
आता आलेली आहे निवडणूक, निवडणुकीच्या काळामध्ये जर तुमच्या गावचा स्मशानभूमीचा आणि रस्त्याचा प्रश्न जर नाही मिटला तर तुम्ही सर्वजण आंदोलनाला बसताय आणि तसंच तुम्ही बहिष्कार टाकतात, हे बरोबर आहे का?
हम्म. बहिष्कार तर काम कंटिन्यू राहिला ना, समजत नाही.
काय सांगाल बाय?
जोपर्यंत स्मशानभूमी व दफनभूमीसाठी जागा भेटत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार कायमस्वरूपी राहणार.
बहिष्कारच.
बहिष्कार राहिला.
बहिष्कारच राहणार.
काय करता?
मध्ये.